Ganeshostav जवळ आला की आपल्याला बाप्पाची ओढ लागते, पण त्यासोबतच आपल्याला त्यांचा आवडता पदार्थ मोदक खावासा वाटतो. गणपती बाप्पाला अनेक नैवेद्य दिले जातात, पण त्यातील त्यांचा प्रिय असतो तो मोदक. अगदी उकडीपासून, तळणीपासून ते चॉकलेटच्या मोदकापर्यंत बाप्पाला मोदक अर्पण केले जातात. पण तुम्ही कधी विचार केलाय का की आपल्या गणरायाला मोदक का आवडतात? याच्या मागची गोष्ट नक्की काय असेल? चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात की गणपती बाप्पाला मोदक का प्रिय आहे. नमस्कार, मी तेजश्री गायकवाड कदम आणि तुम्ही बघताय zee 24 taas digital.
एका दंतकथेनुसार गणपतीच्या तुटलेल्या दातामुळे त्याला मोदक खाणे सोपे वाटत होते, तर दुसऱ्या कथेनुसार मोदक बनवायला कमी वेळ लागत असल्याने ते गणपतीला संतुष्ट करू शकत होते, कारण लाडू बनवायला जास्त वेळ लागायचा. या दोन्ही कारणांमुळे मोदक हा गणपतीचा आवडता प्रसाद बनला. भगवान विष्णूचा सहावा अवतार परशुराम यांच्याशी झालेल्या युद्धात गणेशाचा एक दात तुटला होता, त्यामुळे त्यांना जेवताना खूप त्रास व्हायचा. या कारणास्तव त्यांच्यासाठी स्वादिष्ट लाडू आणि मोदक बनवले जायचे, जे तोंडात सहज विरघळायचे. यानंतर मोदक विघ्नहर्ता गणपतीला अतिशय प्रिय झाले, त्यामुळेच त्यांना मोदक आणि लाडू नक्कीच दिले जातात. गणेश चतुर्थीला मोदकांचे महत्त्व, मोदक म्हणजे आनंद, म्हणून तो खाल्ल्यानंतर माणूस आनंदी होतो. वास्तविक सुखाला मराठीत मोदक असं म्हणतात. मोदक बनवण्याच्या अनेक पद्धती आहेत. सर्वात लोकप्रिय आणि सुप्रसिद्ध पद्धत म्हणजे तांदळाच्या पिठात खोबरं, गूळ, वेलची पूड भरणे आणि ते वाफवणे. मग हे मोदक फोडून त्यावर तुपाची धार सोडून खाल्ले जातात.
काय मग आता समजलं का आपल्या गणरायाला हे मोदक एवढे प्रिय का असतात?